Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण निर्मूलन मोहीम तीव्र. इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यावर अतिक्रमण होत असलेले बाबत तक्रारी महानगरपालिकेकडे वारंवार होत आहेत. वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी होऊन गर्दीच्या ठिकाणी अपघात होत असल्याबाबत देखील निदर्शनास आल्याने इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे पोलीस बंदोबस्तात आज गुरुवारी 30 मे पासून शहरातील सर्व मुख्य रस्त्यावर व रस्त्यालगत फुटपाथावर अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. सदर मोहिमेदरम्यान रस्त्यावर अतिक्रमण करून विनापरवाना विक्री करणारे फेरीवाले, हातगाडीधारक तसेच इतर विक्रेते यांच्यावर कडक कारवाई करण्यात येऊन मोहीम दरम्यान रस्त्यावर बेवारस उभ्या आढळणाऱ्या हातगाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर मोहीम राबवण्यासाठी आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या निर्देशानुसार, उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या आदेशानुसार शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि सहसंचालक नगररचना प्रशांत भोसले यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 47 कर्मचाऱ्यांचे दोन पथके नियुक्त करण्यात आलेले आहेत. यापैकी शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने छत्रपती शाहू महाराज पुतळ्यापासून अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू करून KL Madabad चौक या मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटविले. तसेच सहसंचालक नगररचना प्रशांत भोसले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने शिवतीर्थपासून अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू करून अटल बिहारी वाजपेयी चौक या स्टेशन रोडवरील अतिक्रमण हटविले. आजच्या या मोहिमेत एकूण 29 हातगाड्या, 15 लोखंडी स्टँड जप्त करण्यात आले आहेत. आजच्या मोहिमेमध्ये सह आयुक्त केतन गुजर, विद्युत अभियंता संदीप जाधव, सहा नगररचनाकार हरिश्चंद्र पाटील, अमरजित लकडे, रचना सहाय्यक नितीन देसाई, अविनाश बन्ने, प्रियंका बनसोडे, क्षेत्रीय अधिकारी दीपक खोत, प्रशांत आर्गे यांच्यासह महानगरपालिका कर विभागाकडील अधिकारी, कर्मचारी तसेच शहरातील तीनही पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सहभागी होते. महापालिकेच्या वतीने अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू राहणार असून पुढे कोणतीही आगाऊ सूचना किंवा इशारा न देता अतिक्रमण हटविण्यात येणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी शहरात रस्त्या लागणारे चिकन बिर्याणी तसेच इतर सर्व हातगाडे यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. तरी सर्व संबंधितांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्याकडून करण्यात येत आहे. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.